हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी तुम्हाला डेली ब्लॉग तर करतेच. डेली ब्लॉगमध्ये बाहेरचं फिरणं असून दे किंवा फॅमिलीच आम्ही फिरायला जातो कुठं पण, किंवा घरातली कुकिंग वगैरे, हे सगळं तुम्हाला डेली ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि कपला देवदर्शनाचं असून दे, देवदर्शन किंवा फिरायला वगैरे जाऊन दे, ते तुम्हाला सगळं शेअर करणार. आणि सणासुदीचे जेवढे पण सण असलेले आपल्या महाराष्ट्राचे सण असणार ते पण तुम्हाला सण शेअर करणार आहे. माझ्याकडून जेवढ्या होईल तेवढं तुम्हाला शेअर करणार. आणि आमच्या सातारा भागात काय काय करतात ते तुम्हाला सांगते. आणि मी साताऱ्यातली आहे आणि कपलं सगळं शेअर करणार. आणि आमच्या सातारा भागात काय काय म्हणजे कोणते कोणते सण करतात, कसं करतात, ते सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि माझे डेलीचे रेसिपी आणि डेली ब्लॉगमध्ये घरातली साफसफाई असून दे किंवा रेसिपी असून दे, मी तुम्हाला शेअर करत जाईल. आणि त्याच्यानंतर मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवते की शॉर्ट व्हिडिओ बनवते स्वयंपाकाचा, स्वयंपाकाला किंवा डाळीची डाळ असून दे, भाजी असून दे, कसला त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी सेंड करते. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि कपलं डेली ब्लॉगमध्ये कसं घरातली साफसफाई असून दे, कपडे सुकवायचे असून दे, काहीही तुम्हाला सगळं शेअर करणार त्याच्यात. आणि तुम्हाला सांगितलं की अजून एक माझं चॅनल आहे की लक्ष्मी फॅशन डिझायनर, त्याच्यावर फक्त टीच कटिंग आणि आरीवर्कचं शिवण्याचंच फक्त त्याचा व्हिडिओ येणार. mom and son Satarakar ह्याच्यामध्ये सगळं येणार. किंवा आम्ही बाहेर फॅमिली फिरायला गेलो असून दे, देवदर्शनाला गेलो असेल किंवा डेलीचं असून दे, साफसफाई असू दे, कुकिंगचं असून दे, सगळं शेअर करणार ह्या चॅनलवर. आणि कपला देव देवची पूजा आणि मी स्वामी स्वामी समर्थाच्या सेवा करते आणि त्यांची पण सगळं तुम्हाला शेअर करत जाईल. आणि माझ्याकडे आज तुम्हाला मी सांगणार आहे की माझ्याकडे कोणते कोणते ग्रंथ वगैरे आहे. तर त्याच्या अगोदर तो कपले हे बघा, मी थैलीत भरून ठेवले ते सगळे ग्रंथ मी थैलीतच भरून ठेवलेत, कारण की माझ्याकडे नाही आहे. आणि कपलं ड्रॉ वगैरे असं काही नाही आहे. तुम्हाला तुम्ही तर डेली तर तुम्ही बघता की मी देवघर पाट्यावरच मांडले. आता इथं बाजूलाच देवघर आहे, तिथंच बसून तुमच्याशी शेअर शेअर करते. आणि मी कसं करते आणि ह्या थैलीतच ठेवलेत आणि तुम्हाला दाखवते माझ्या कोणते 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 ग्रंथ आहेत ते. त्याच्या अगोदर हे बघा नित्यसेवा. आता हे फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे हे उलटं दिसत असेल तुम्हाला. आणि हे ग्रंथ आहे नित्यसेवाचे, ह्याच्यामध्ये सगळे मंत्रस्तोत्र सगळे दिलेत, आरती वगैरे सगळं दिलेत ह्याच्यात. आणि हे मी केंद्रातूनच घेतलेत हे. ह्याच्यामध्ये सगळं सेवा आहे सगळे, म्हणजे ह्याच्यातली सेवा मी करते रोज घरात. आणि हे बघा, आणि दुसरं पुस्तक आहे हे बघा स्वामी चरित्र सारामृत, हे पण मी केंद्रातूनच घेतले. आणि हेच मी गुरुवार ते गु गुरुवार म्हणजे गुरुवारपासून चालू केलं तर रोज तीन अध्याय, अकरा माळी आणि अकरा तारक मंत्र या मंत्राचा जप करते आणि रोज तीन अध्याय करते. आणि गुरुवारच्या दिवशी मी पूर्ण अख्खा ग्रंथ पठण करते. हे बघा हा ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृताचा. आणि दुसरं बघा हे सत्यनारायणच्या श्री सत्यनारायण, हे पण मी केंद्रातूनच घेतले. आणि दर दर पौर्णिमाला आपण सत्यनारायण घालतो तर ह्याच्यात पाच अध्याय आहे आणि छोटी छोटीच अध्याय आहे. आणि हे बघा ग्रंथ, हे पण मी केंद्रातून घेतले. हे बघा दुर्गा सप्तशती, हे पण माझा ग्रंथ आहे. आणि हे कपलं मंगळवार ते मंगळवार करते. ह्या मंगळवार चालू केले तर पुढच्या मंगळवारपर्यंत पूर्ण हे पाठ होऊन जाते, एक पाठ होऊन जाते. आणि ह्याचा तेरा अध्याय तर ना दुर्गा सप्तशती केंद्रातूनच घेतले. हे बघा श्री नवनाथ भक्तिसार, मग हा मी कधीच केला नाही, कपले ह्याचं पारायण वगैरे केलं नाही, आणून ठेवले. आणि ह्याचं पारायण करायचं अजून माझ्याकडून झालं नाही, आता हे कधी होणार माहीत नाही. मी आणून ठेवले हे एक बघा ग्रंथ, हा एक आणून ठेवलाय. आणि मी हे केंद्रातून नाही घेतलं, एक लोकल शॉपमधून घेतली मी. हे बघा आता ह्याचा योग कधी येईल काय माहिती पारायण करायचं, अजून मी पठण केलं नाही, पुस्तक पण उघडून बघितलं नाही, आणून तसं ठेवलंय. हे बघा. आणि दुसरं कोणतं श्री श्री सप्तशती गुरुचरित्र सार, हे पण मी आणून ठेवलं आणि ह्याचं पण मी पठण नाही केलंय आणि आणून ठेवलंय. आता ह्याचं श्रावण महिन्याचं करायचं होतं पण मला काही जमलं नाही ह्याचं, मग मी नाही केलं हे. हे बघा हे पण मी लोकल शॉपमधून घेतलंय. आणि हे बघा सप्तशती भागवत आहे, हे कपलं, हे मी पण हे लोकल शॉपमधूनच नाही, सॉरी हे मी केंद्रातून घेतलंय. आणि कपलं हे जर पारायण मी भरपूर वेळा केलंय. आणि आता हे कसं एकादशीला करायचं असतं, मी दोन तीन एकादशीला केलंय. आणि आपलं पित्र पंधरावडा असतो पत पित्राचा दिवस, तेव्हा पण मी हे पारायण केले ह्याचे. हे बघा ह्याचे मी ग्रंथ वाचलाय, हा हा केलाय मी. त्याच्यानंतर हे बघा हे काय लीला अमृत अकरावा अध्याय, हे पण मी लोकल शॉपमधून घेतले. ह्याचं पण मी दर सोमवारी करते पठण. आणि हे अकरावा अध्याय आहे. आणि हे बघा गुरुचरित्राचं अठरावा अध्याय आणि चौदावा अध्याय गुरुचरित्राचं, हे पण मी हे दोन्ही पण आहे ना ग्रंथ मी लोकल शॉपमधून घेतले ते. आणि त्याच्यानंतर हे बघा, विष्णू सहस्रनाम स्तोत्र, हे पण मी लोकल शॉपमधून घेतलंय. आणि हे व्यंकटेश स्तोत्र, आणि हे मराठीत आहे, संस्कृतमध्ये आपल्या नित्यसेवेमध्ये आहे म्हणून मी संस्कृतच करते. आणि हे नित्य कपले सॉरी हे मराठीत आहे म्हटलं एकशे आठ ओव्याचं आहे म्हणून, तर आपलं संस्कृतमध्ये आठ ओव्याचं आहे, नाही सॉरी पंधरा ओव्याचे आहेत, मग ते करते मी. आणि हे बघा, हा एक ग्रंथ आहे श्री कपला मल्हारी सप्तशती, हे पण आणून लोकल शॉपमधूनच आणले. आणि हे पण आणले आणि हे पण मी अजून एकदा पण पा कपलं पठण केलं नाही आणि एकदा पण ओपन करून नाही बघितलं, आणून ठेवलेत. आणि जेव्हा योग येईल तेव्हा मी करेल. हे एक एवढे ग्रंथ आहेत माझ्याकडे. आणि हे एक वैभवलक्ष्मीचं आहे बघा. वैभवलक्ष्मीचं मी माझे अकरा झालेत, एकवीस पण झाले, आता काय आपलं एकावन्न करायचे आहेत. आणि हे संकल्पयुक्त करायचं असतं आपल्या इच्छानुसार. आणि हे बघा माझ्याकडे आहे आणि मी वैभवलक्ष्मीचं पण करते. आणि हे ग्रंथ आहे माझ्याकडं. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात सुंदर आणि एक स्तोत्र आहे लक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम, ह्याच्यातच आहे. तर मी ह्याच्यातलंच बघून पठण करते. हे एक आहे ग्रंथ. आणि हा एक ग्रंथ आहे माझ्याकडे. हे तर आपल्या लोकल शॉपमध्ये कुठं पण भेटू शकते हे. आणि हे गुरुवारचं करायचं असतं म्हणून हा एक ठेवला मी. आणि अरे माझ्याकडे ग्रंथ आहेत बघा, हे सगळं मी असं ठेवलेत. आणि कपडे हे सगळे माझ्याकडे ग्रंथ आहेत. आणि ह्याच्यामध्ये बघा स्वामींचे कपडे वगैरे ठेवलेत मी. हे हे बघा हे कपडे आहेत हे ह्याच्याबरोबर हे. आणि त्याचा मुकुट आहे, मुकुट हे बघा ह्याच्यामध्ये मुकुट आहे, हे मुकुट आहे. हे स्वामींसाठी हे घेतलं. हे लाल कलरचं आहे, हे असं करून असं हे करायचं असतं. आणि हे साल आहे, असं हे करून हे करायचं असतं असं. हे एक लालमध्ये घेतलंय. आणि हे बघा हे पिवळ्यामध्ये घेतलंय. हे आत्ताच गुरुवारी मी चेंज केले हे. हे बघा गुला स्वामींचे वस्त्र आहेत. हे बघा हे जे टोपी. आणि हे मी दर गुरुवारी बदलते, दर गुरुवारी मी स्वामींचे कपडे बदलते आणि धुते पण. आणि माळ आहे ना मी रोज बदलते, कारण की माळ माझ्याकडे खूप आहे. ते माळ पण तुम्हाला दाखवते, माझ्याकडे माळ पण खूप आहेत. मी रोज बदलते माळ. आणि मी रोज देवाला आंघोळ घालते आणि रोज पूजा करते. आणि माझे ना देव मी वेगवेगळ्या वस्त्राने पुसून घेते. आणि मी स्वामीचे कपडे आहेत ना मी रोज चेंज करते, नाही सॉरी स्वामीचे कपडे मी दर गुरुवारी चेंज करते. आणि माळ आहे ना मी रोज चेंज करते. मी माळ पण भरपूर आणून ठेवलेत मी.
हे बघा माळ मी ह्याच्यात ठेवले, हे बघा अजून इकडे पण ठेवले. हे बघा माळ माळ मी ह्या डब्यात ठेवलेत, कारण की परत तिकडे तिकडे पडतात, त्याच्यासाठी योग्य. मग हे दो ह्याच्या डब्यात झाकण लावून ठेवून देते आणि जेव्हा घालायचं असलं ह्याच्यात काढायचं आणि परत सुकवायला ठेवलं. धुवा तर मी मग कपडे, हे खिडकी आहे ना, त्या खिडकीच्या इथं ठेवते कपडे, स्वामींचे कपडे किंवा पुसायचं वगैरे ते सगळं आहे ना धुवून मी इथं वरती सुकवायला ठेवते, मी बाहेर जात नाही. आणि इथं बघा मी हेच हे असे मुकुट आहेत ना, मी वेगवेगळ्या कलरचे आहेत ना, चार घेऊन आलेत आणि हे लोकल शॉपमधूनच घेऊन आले चार. हे बघा हे बसतात माझ्या स्वामींना बसतात हे, त्यांच्या साईजनुसार मी घेऊन आले. हे हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हे बघा हा पिवळा कलर आहे आणि हा लाल कलर आहे आणि हा अजून हे ओपन नाही केलं आहे बघा, अजून पॅकिंगमध्येच आहे. आणि हा गुलाबी कलर आहे. आणि कालच्या गुरुवारी मी ऑरेंज कलरचं वस्त्र घातले. आणि दुसरं बघा माझ्याकडे चार अजून वस्त्र आहेत, हे असे हे असे चार आहेत. हे बघा हे बघा हे चार आहेत ह्याच्यात, हे इकडे तीन आहेत. आणि काल फेटा आणि असलं एक वस्त्र मी स्वामींना घातलं ते एक आहे. आणि हे बघा इकडे स्वामींचे एवढे माझ्याकडे आहेत. आणि मला आवडतात की स्वामींसाठी सगळं घ्यायचं म्हणून. अजून मी जे काय काय घेईल ते तुमच्यावर शेअरच करेल. काल परवाच्या दिवशी तुम्हाला काय घेतलं, आता बघा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवत की बाळकृष्णाला कपडे घेतलेत. अजून हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.